मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा करायला एक जातो आणि घडते दुसरे. ही कहाणी देखील अशीच आहे. मूल नसलेल्या एका पती पत्नीने दत्तक घेतलेल्या मुलीने त्या दाम्पत्यासोबत असे काहीतरी केले की त्यामुळे त्यांचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झाले. हे आपण या कहाणीतून पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, बहुतेक गुजराती लोक लंडनच्या वेम्बली भागात राहतात. नैरोबीहून लंडनला स्थलांतरित झालेले घनश्याम सुंदरलाल अमीन देखील त्यांच्या पत्नी सुनंदा यांच्यासोबत वेम्बलीमध्ये राहत होते. तो लंडनमध्ये भूमिगत ट्रेन चालक होता. नोकरीतून निवृत्त झाल्यानंतर तो त्याच्या पत्नीसोबत आरामात राहत होता. घनश्यामभाईंना सामाजिक योजनेअंतर्गत चांगले पैसे मिळत होते. याशिवाय त्यांची स्वतःची बचतही होती. त्यांना कशाचीही कमतरता नव्हती. एक कमतरता वगळता, ती म्हणजे त्यांना मूल नव्हते. त्यांच्याशी खेळायला कोणी नव्हते. पती पत्नी खूप दुःखी होते. एका मित्राने घनश्यामभाईंना मूल दत्तक घेण्याचा सल्ला दिला. ब्रिटनमध्ये मूल दत्तक घेणे खूप कठीण आहे. भारतीय कुटुंबियासाठी तर त्याहूनही कठीण. म्हणून एका भारतीय मित्राच्या सल्ल्यानुसार घनश्यामभाईंनी कोलकाता येथील एका संस्थेशी बोलले. त्या संस्थेने त्याला एका अनाथाश्रमात आणले. अनाथाश्रमातील लोकांनी घनश्यामभाईंना कोलकात्याला येण्यास सांगितले. तो त्याच्या पत्नीसह कोलकात्याला आला. कोलकात्याच्या त्या अनाथ आश्रमात त्याला सुचित्रा नावाची मुलगी आवडली. ती पंधरा वर्षाची होती. ती जन्माने बंगाली होती आणि तिला फक्त बंगाली आणि हिंदी भाषा येत होत्या. ती खूप निरागस, सुंदर आणि मोहक दिसत होती. नवरा बायकोला सुचित्रा आवडली. सुचित्रा देखील त्यांच्यासोबत लंडनला जाण्यास तयार झाली. घनश्यामभाईंनी सुचित्राला दत्तक घेण्यासाठी सर्व कायदेशीर औपचारिकता पूर्ण केल्या. सुचित्राला व्हिसा मिळवण्यासाठी खूप अडचणींना तोंड द्यावे लागले. विविध प्रकारची प्रमाणपत्रे द्यावी लागत होती. अखेर सहा महिन्यानंतर सुचित्राला व्हिसा मिळाला. सुचित्रा आता लंडनला पोहोचली होती. तिथे तिच्यासाठी सगळं नवीन होतं. नवीन देश, नवीन जग, नवीन भाषा, नवीन लोक. तिला तिथल्या एका शाळेत दाखल करण्यात आले. ती इंग्रजी भाषा लवकरच शिकली. ती गोरी आणि लहान होती.
म्हणून ती पटकन गोऱ्या मुलांमध्ये मिसळली. शाळेत गुजराती, पंजाबी आणि बांगलादेशी कुटुंबातील अनेक मुले शिकत होती. सुचित्रा आता मोठी होऊ लागली. लंडनमध्ये भूमिगत ट्रेनमध्ये एकटी प्रवास करू शकत होती. ती एकटीच फिरू शकत होती. ती अभ्यासातही चांगली होती. सुचित्राला दत्तक घेणारे घनश्यामभाई आणि त्यांची पत्नी सुनंदा त्यांच्या मुलीवर आनंदी होते. सुट्टीच्या काळात ते कधीकधी संग्रहालये पाहण्यासाठी घेऊन जात असे आणि कधीकधी ते तिला पार्कला घेऊन जात असे. मित्रांच्या घरी होणाऱ्या पार्ट्यामध्येही ते सुचित्राला नेहमी सोबत ठेवत असे. जेव्हा सुचित्रा सुनंदाला मम्मी म्हणत असे तेव्हा तिला आनंद व्हायचा. त्याला सुचित्रा जणू त्याचीच मुलगी वाटत होती. ती अजूनही शाळेत जात होती आणि कधीकधी तिच्या मैत्रिणीच्या घरी राहत असे. कालांतराने ती दर शनिवारी तिच्या मैत्रिणीच्या घरी राहण्याबद्दल बोलू लागली. ती फक्त सतरा वर्षाची होती. एके दिवशी सुनंदाला कळले की सुचित्रा तिच्या मैत्रिणीच्या घरी जाऊन राहते असे सांगून घरातून निघून गेली होती. पण ती तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली नव्हती. जेव्हा त्यांनी सुचित्राला कडक शब्दात विचारले तेव्हा ती चिडून म्हणाली, मी कुठे जाते याने तुम्हाला काय फरक पडतो? सुचित्राच्या शब्दांनी घनश्यामभाई आणि सुनंदा यांना धक्का बसला. काही दिवसांनी आणखीन एक घटना घडली. सुचित्रा बऱ्याचदा शाळेत जात नसे. घनश्यामभाई आणि सुनंदा यांनी तिला विचारले असता ती काहीच बोलली नाही, समाधानकारक उत्तर दिले नाही. जेव्हा त्या जोडप्याने सुचित्राच्या मैत्रिणीकडे चौकशी केली तेव्हा त्यांना कळाले की सुचित्रा सुखबीर नावाच्या पंजाबी मुलासोबत राहते. ती शाळा सोडून त्याच्यासोबत बाहेर जाते. संध्याकाळी घनश्यामभाईंनी सुचित्राला विचारले, मला कळले आहे की तू सुखबीर नावाच्या मुलासोबत फिरतेस, हे खरे आहे का? हे ऐकून सुचित्रा म्हणाली, मी कुठे जाते आणि बाहेर गेल्यावर काय करते हे तुम्ही मला विचारू नये. सुनंदा म्हणाली, तू आमची मुलगी आहेस, आम्हाला काळजी वाटते. तू फक्त सतरा वर्षाची आहेस. मी तुझी मुलगी नाही. तू मला तुझ्या फायद्यासाठी दत्तक घेतले आहेस. मी तुझ्या पोटातून जन्मले नाही. तुमचा माझ्यावर फार कमी अधिकार आहे, समजलं? तुम्हाला काय म्हणायचे? सुनंदाने विचारले. मी तुमच्या शरीराचा भाग नाही. माझ्या शरीरावर माझा अधिकार आहे. सुचित्राचे बोलणे ऐकून घनश्यामभाई संतापले आणि सुचित्राला चापट मारली. सुचित्रा ओरडली, जर तू पुन्हा असं केलंस तर मी पोलिसांना बोलावेन. घनश्यामभाई म्हणाले, मी स्वतः पोलिसांना सांगेन की माझी दत्तक मुलगी शिक्षण घेण्याच्या वयात चुकीची कामे करत आहे. मी तुम्हाला सामाजिक समुपदेशनासाठी पाठवीन. जर यानंतरही तिच्यात सुधारणा झाली नाही तर मी तुला भारतात परत पाठवीन. भारतात परत पाठवल्याबद्दल ऐकून सुचित्रा विचार करू लागली. ती पूर्णपणे शांत झाली आणि तिच्या बेडरूममध्ये गेली. दुसऱ्या दिवशी ती उठली आणि तिच्या पालकांची माफी मागितली. हे ऐकून घनश्यामभाई आणि सुनंदा शांत झाले. सुनंदा म्हणाली, हे बघ बेटा, हे तुझे शिक्षण घेण्याचे वय आहे. तू चांगला अभ्यास करून तुझं करिअर घडवलं पाहिजे. तू सध्या किशोरवयीन आहेस. तुम्हाला हव्या असलेल्या मुलासोबत तुम्ही बाहेर राहू शकत नाही. सुचित्रा डोके हलवत म्हणाली, मम्मी, या प्रकारची चूक आता मी ते पुन्हा करणार नाही. यानंतर सुचित्रा नियमितपणे शाळेत जाऊ लागली. हळूहळू बराच वेळ गेला. एके दिवशी घनश्यामभाई आणि सुनंदा यांच्या शेजाऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार केली की त्यांच्या शेजारच्या घरातून खूप तीव्र वास येत आहे. पोलीस लगेच आले. घराचा दरवाजा बंद होता, पण तो आतून बंद नव्हता. पोलिसांनी ढकलताच दरवाजा उघडला. पोलिसांनी आत जाऊन पाहिले तेव्हा घनश्यामभाई आणि त्याच्या पत्नीचे मृतदेह बेडरूममध्ये पडलेले होते. चौकशीदरम्यान शेजाऱ्यांनी सांगितले की त्यांच्यासोबत एक दत्तक मुलगीही राहत होती. त्यावेळी ती घरी नव्हती. पोलिसांनी दोन्ही मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवले. त्यांची दत्तक मुलगी बेपत्ता होती. ती अनेक दिवसांपासून शाळेत गेली नसल्याचे आढळून आले. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला तेव्हा असे आढळून आले की या जोडप्याच्या मृत्यूपूर्वी त्यांच्या जेवणात झोपेच्या गोळ्या देण्यात आल्या होत्या. नंतर घनश्यामभाईंची चाकूने हत्या करण्यात आली आणि सुनंदा यांच्या चेहऱ्यावर उशी ठेवून हत्या करण्यात आली. पोलिसांचा पहिला संशय खून झालेल्या जोडप्याच्या दत्तक मुलीवर सुचित्राच्या मोबाईलवरून आला. त्यांनी फोन केला. घनश्यामभाई आणि सुचित्रा रेकॉर्ड तपासले गेले. दोन दिवसांतच पोलीस सुचित्राच्या प्रियकर सुखबीरच्या घरी पोहोचले. सुखबीर त्याच्या विधवा आईसोबत एकटाच राहत होता. सुचित्रा देखील त्याच्या घरी आढळली. पोलिसांनी दोघांचीही कडक चौकशी केली तेव्हा सुचित्रा आणि सुखबीरने कबूल केले की त्यांनी घनश्यामभाई आणि सुनंदा यांना त्यांच्या प्रेमाला विरोध केल्यामुळे मारले होते. सुचित्रा म्हणाली, त्या रात्री मी माझ्या आईवडिलांच्या जेवणात झोपेच्या गोळ्या मिसळल्या, जेणेकरून ते जागे होऊ नयेत.
जेव्हा दोघेही गाढ झोपेत गेले तेव्हा मी सुखबीरला फोन केला. आईच्या चेहऱ्यावर उशी ठेवली आणि संपूर्ण ताकदीने दाबली. त्यामुळे तिचा श्वास थांबला. आईच्या धडपडीचा आवाज ऐकून माझे वडील जागे झाले. सुखबीरने सोबत चाकू आणला होता. त्याच चाकूने त्याने माझ्या वडिलांवर वारंवार हल्ला केला आणि त्यांना खूप जखमी केले. त्यानंतर आम्ही दोघेही पळून गेलो. दोघांचेही जबाब ऐकून पोलिसांना धक्का बसला. सुचित्रा अजूनही अल्पवयीन होती. पोलिसांनी तिची वैद्यकीय तपासणी केली तेव्हा ती गर्भवती असल्याचे आढळून आले. सुचित्राने जे केले ते ऐकल्यानंतर आता असे दिसते की अशा मुलाला दत्तक घेण्यापूर्वी अनेक वेळा विचार करावा लागेल. कोणताही निर्णय घेताना अनेकदा विचार करावा. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.